नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. ध्वनी प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे. मात्र ध्वनी प्रदूषणाबाबत अगदी न्यायालयाचे सक्त आदेश असतानाही काही प्रार्थना स्थळांवर आणि सार्वजनिक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भोंगे वाजवले जातात. अगदी प्रतिबंधित वेळेमध्ये सुद्धा हे कर्णकर्कश भोंगे लावल्या जातात आणि म्हणून सर्वसामान्य नागरिकांना, वृद्ध असतील, लहान बाळं असतील, त्यांना याचा मोठा परिणाम भोगावा लागतो. मात्र आता सरकारने यासंबंधी सक्त पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर केज पोलीस ठाण्याचे PI Shri Unwane साहेब यांनी केज पोलीस स्टेशनमध्ये याच संदर्भात एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते आणि या बैठकीसाठी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांची, नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी श्री उनवणे साहेब यांनी काय मार्गदर्शक तत्त्वे आहेत, भोंगे कधी लावावेत, त्याचा आवाज किती असावा यासंबंधी मार्गदर्शन केले आणि या नियमांचं जर उल्लंघन झालं तर कशा प्रकारे कारवाई केल्या जाऊ शकते या संदर्भातही माहिती दिली. चला तर मग पाहूया काय आहेत मार्गदर्शक तत्त्वे आणि काय दिली आहे माहिती.
ध्वनी प्रदूषणाबाबत कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक तत्वे जारी करण्यात आलेली आहेत. माननीय उच्च न्यायालयाकडून जारी करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे परिपत्रक किंवा नियम किंवा कायदे आपल्या देशामध्ये अस्तित्वात आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर या अनुषंगाने आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अवैध लाऊडस्पीकर, भोंगे असतील तर त्याच्यावर कारवाई करण्याचे प्रशासनाला 100% अधिकार आहे. हे तर सुरुवातीला सगळ्यांनी माहिती करून घ्यायचं आहे. मुळात पोलीस प्रशासनाकडे लाऊडस्पीकरचा परवाना नागरिकांना घेता येतो हे तुम्हाला माहिती पाहिजे असेल, माहिती बऱ्यापैकी लोकांना हे माहिती असेल. आपल्या पोलीस स्टेशनमधून, केज पोलीस स्टेशनमधून आपण 30, 20, 50, 55, 55 धार्मिक स्थळांना लाऊडस्पीकरचे परवाने दिलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी मागणी केली त्यांना त्यांना धार्मिक स्थळांना म्हणतोय मी, हे लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे धर्म किंवा पंथ हे येतात, त्यांना आपण परवाने दिलेले आहेत. तर तुम्हाला तुम्ही ज्या ज्या धार्मिक स्थळांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेला आहात, तुम्हाला मी निक्षून सांगतो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अवैध बेकायदेशीर लाऊडस्पीकर किंवा भोंगा हा तुमच्या संबंधित धार्मिक स्थळावर लावता येणार नाही.
जर तुम्हाला तो लावायचा असेल तर त्याचा तुम्हाला परवाना घ्यावा लागेल. पोलीस स्टेशनकडून त्याचा परवाना मिळेल. त्याच्यामध्ये काही नियमावली आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये दिवसा 75 डेसिबलपेक्षा जास्त आवाज नको, रात्री 70 डेसिबल. व्यावसायिक प्रदेशामध्ये 65 डेसिबलपेक्षा आवाज नको, रात्री 55 डेसिबल. निवासी क्षेत्रामध्ये 55 डेसिबलपेक्षा जास्त आवाज दिवसा नको, रात्री 45 डेसिबल. आणि शांतता क्षेत्र जी आहेत, कोणी सांगू शकेल शांतता क्षेत्र म्हणजे?
दवाखाना, शाळा.
दवाखाना, न्यायालय, शाळा, शासकीय कार्यालय, कॉलेजेस, ठीक आहे, अशा प्रकारचे जे शांतता क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये दिवसात 50 डेसिबलपेक्षा जास्त आवाज नको आणि 40 डेसिबल हा रात्रीचा आवाज आहे. तुम्हाला जर परवाना पाहिजे असेल तर तुम्हाला तो पोलीस स्टेशनकडे अर्ज करता येईल, तुम्हाला आम्ही परवाना देऊ. काही ठराविक कालावधीसाठीच तो परवाना असेल, तो काही लॉंग लाईफ देता येत नाही. 2 महिने, 4 महिने, 6 महिने जे काही शासनाने दिलेलं आहे. लावणे हा कायदेशीर गुन्हा आहे. भोंगा लावायचा असल्यास परवानगी घ्यावी. परवानगी शिवाय लावलेले अनधिकृत भोंगे समजले जातील आणि ते जप्त केले जातील प्रशासनाकडून. सर्वात महत्त्वाचा नियम हा आहे की सकाळी 6च्या अगोदर कोणत्याही प्रकारचा भोंगा किंवा लाऊडस्पीकर ऑन केला जाणार नाही. याचा अर्थ असा होत नाही की कोणत्याही धर्माला किंवा जातीला प्रार्थना करण्यापासून रोखलं जाईल. नाही, तुम्ही तुमची प्रार्थना करू शकता, परंतु सकाळी 6च्या अगोदर कोणत्याही प्रकारचा भोंगा चालू होणार नाही, ज्याचा परवाना आहे तो सुद्धा. आलं का लक्षात? म्हणजे पोलिसांनी आम्हाला परवाना दिलाय आणि मग आम्ही आता वाजवू शकतो तर नाही. सकाळी 6च्या अगोदर आणि रात्री 10च्या नंतर कोणताही भोंगा वाजणार नाही, कोणताही लाऊडस्पीकर हा चालू होणार नाही.